श्रीराम. आज आपण मनोबोधामधला 193वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, नवे जाणता नेणता देवराणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, नवे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेणती नेणती अंत त्याचा. भगवंताचं स्वरूप सांगणारा श्री समर्थांचा मनोबोधातला हा श्लोक. ज्या आत्मवस्तूची प्राप्ती आपल्याला करायची आहे ती आत्मवस्तू मनाच्या सर्व कक्षांच्या पलीकडे आहे, याचंच विस्तृत विवरण करणारा समर्थांचा हा मनोबोधातला श्लोक. श्रोते हो, समर्थांच्या या श्लोकाचा सरळ अर्थ असा की हा जो भगवंत रूपी मूळ पुरुष आहे, या भगवंताला जाणीव आणि नेणीव या दोन्हीही गोष्टींचा स्पर्श नाही. जाणीव याचा अर्थ स्मरण आणि नेणीव याचा अर्थ विस्मरण. स्मरण आणि विस्मरण या दोन्हीच्या पलीकडं हे आत्मतत्व राहते. तसंच या मूळ पुरुषाचं वर्णन करताना शब्दसुमनांची कितीही रचना जरी केली तरी हे शब्द त्याचं मूळ स्वरूप आपल्याला दाखवू शकत नाहीत, कारण की शब्दांची एक प्रकारे घोडदौडच या मूळ पुरुषापर्यंत जाऊ शकत नाही. समर्थ पुढे जाऊन म्हणतात की हा भगवंत रूपी मूळ पुरुष ना दृश्य स्वरूपात आहे ना तो अदृश्य स्वरूपात आहे. दृश्य आणि अदृश्य या दोघांच्याही पलीकडे असलेला हा भगवंत हा विश्वाला साक्षी देखील नाही. या ब्रह्मांडाला जो साक्षीत्वाने बघतो, हा जो आपला भाव आहे त्याच्याही पलीकडे तो मूळ पुरुष आहे. आणि शेवटी म्हणतात की ज्या वेदांची गती देखील जिथं थांबली, जिथं त्या प्रत्यक्ष परमेश्वराचे निश्वास देखील त्याचं स्वरूप सांगू शकले नाहीत, अशी श्रुती देखील जिथं संपूर्णपणे दमून गेली, थकून गेली, असा हा भगवंत रूपी मूळ पुरुष. श्रोते हो, भगवंताचं अस्तित्व, त्या मूळ पुरुषाचं स्वरूप जे मनाच्या सर्व कक्षांच्या पलीकडे आहे, त्याचं विवरण करणारा हा समर्थांचा श्लोक.
मनोबोधाचे हे श्लोक खरं दिसतात वरवर खूप सोपे. 4 ओळींचा हा श्लोक लहानपणी शाळेमध्ये पाठ करण्याच्या पलीकडं आपण कधी त्याच्या आतमध्ये शिरलोच नाही. पण आज जवळजवळ 6-7 महिने या मनोबोधाचा एक एक श्लोक अभ्यासत आहे आणि लक्षात येतं की या 4 ओळी समजणं कदाचित संपूर्ण जन्माच्या साधनेचीच फलश्रुती आहे की काय. इतके अगाध समर्थांचे हे श्लोक आहेत. त्यातीलच एक परमबिंदू असलेला समर्थांचा आजचा श्लोक आपल्या अनेक संकल्पनांना धक्का देणारा असा हा श्लोक आहे. समर्थांनी आपल्याला मागच्या श्लोकात सांगितलं की मनुष्याचं मन त्या मूळ पुरुषापर्यंत, त्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचू शकत नाही. आपल्याला हे कळालं कारण की मनाला प्रत्येक गोष्टीचं एक रूपक आपल्या अंतरंगात तयार करावं लागतं आणि त्या मूळ पुरुषाचं रूपक कुठल्याही परिस्थितीमध्ये मन समजून घेऊ शकत नाही, म्हणून त्याला सगळ्या खुणा या व्यर्थ ठरतात. अशा अर्थाने समर्थांनी आपल्याला मागच्या श्लोकात मनाची असमर्थता सांगितली. समर्थरूपी हा मानसशास्त्रज्ञ या श्लोकातून मनाचा एक एक छोटा छोटा कप्पा त्या भगवंताला जाणण्यासाठी कसा असमर्थ आहे आणि त्यातूनच गुरुकृपेने आपल्याला साधनाचं प्रयोजन आपल्या आयुष्यात काय आहे याचा आत्मबोध सांगणारा हा श्लोक आहे. श्रोते हो, इथं समर्थांनी मनाला एका चौरंगाच्या आकारामध्ये विचारात ठेवलेलं आहे. जसे चौरंगाला 4 पाय असतात, या 4 पायांवर हा चौरंग व्यवस्थित उभा असतो, तसं समर्थांनी मनाच्या 4 दिशा, 4 पाय आपल्याला या श्लोकात सांगितलेले आहेत. समर्थ इथं म्हणतायत की नव्हे जाणता नेणता देव राणा, म्हणजे इथं मनाचा एक गुणधर्म आपल्याला ते सांगतायत. मनाचा गुणधर्म आहे स्मरण. या स्मरणाला आपण ज्या मनाने घट्ट धरून ठेवलेलं आहे ते स्मरण म्हणजे ती जाणीव आणि त्याचं विस्मरण म्हणजे नेणीव, या दोन्हीही गोष्टी भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी असमर्थ आहेत असं या मनरूपी एका पायाचं वर्णन समर्थ इथं सांगतात. काय नक्की भानगड आहे ही? जाणीव आणि नेणीव या दोन्हीही गोष्टी भगवंतापर्यंत जात नाहीत हे ज्ञानेश्वर माऊलींनी देखील एका अभंगात आपल्याला सांगितलंच आहे. जाणीव नेणीव भगवंती नाही. असा हा भगवंत जो स्मरण आणि विस्मरणाच्या पलीकडे आहे, हा या मनाचा चौरंगाचा पहिला पाय.
मनाचा दुसरा गुणधर्म समर्थ इथं सांगतायत की मनाला वर्णन किंवा मनाला एक प्रकारे रूपक हे अत्यावश्यक असतं. पण या वर्णनासाठी नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, म्हणजे मनाला वर्णन देखील करून या आत्मस्वरूपाचं रूप सांगता येत नाही. कारण की मन एकतर वर्णनाने रूपक ओळखून घेऊ शकतं, पण इथं वर्णन आणि रूपक या दोघांच्या मध्येही मनाला त्या मूळ स्वरूपाचं दर्शन होऊ शकत नाही. त्यामुळे मनाचं हे दुसरं अंग जे वर्णनाचं आहे ते देखील या मूळ स्वरूपाला जायला लटकं पडतं. तिसरा टप्पा समर्थ इथं आपल्याला सांगतायत तो म्हणजे मनाला दृश्याचं स्मरण आहे. हे मन नयनाच्या दृष्टीने कुठल्याही गोष्टीचा विचार करत असतं. आपण नाही का एखाद्या प्रसंगाचा जर विचार आपल्या मनाने चालू केला तर मन रूपी डोळे त्या दृश्याला आपल्या अंतरंगामध्ये साठवू लागतात. त्यामुळे या मनरूपी दृश्याला जे दृश्य आणि अदृश्य या दोन संकल्पनांनी बघू शकतं. म्हणजे मनाला जर प्रश्न पडला की भगवंत हा दृश्य रूपात आहे तर त्याला वेगवेगळे रंग, वेगवेगळे आकार दिसू शकतील. आणि त्याच मनाला सांगितलं की अरे तो मूळ स्वरूप हे दृश्याच्या पलीकडे आहे, की मन लगेच अदृश्य या संकल्पनेने त्या भगवंताचा विचार करू लागेल. पण इथं समर्थ सांगतात की हा भगवंत दृश्य आणि अदृश्य या दोघांच्याही पलीकडे आहे. मग आपण शास्त्रामध्ये असं ऐकलंय की हा भगवंत हा साक्षी रूपाने या विश्वाकडे बघतो. समर्थ इथं म्हणतात की हा भगवंत साक्षी रूपाच्याही देखील पलीकडे आहे. तो साक्षी रूपात आहे पण त्याचं मूळ स्वरूप या साक्षी रूपाच्याही पलीकडे आहे. म्हणजे कसं, या मनाच्या चार अवस्था आहेत बघा, जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या. या चारीही अवस्थांमध्ये मन हे साक्षी रूपाने आपल्याकडे बघत असतं. म्हणजे जागृतीमध्ये हा मन या त्रिगुणातीत विश्वाचा एक भाग असतं, पण त्याचबरोबर मन आतमध्ये विचार देखील करत असतं परिस्थितीचा. तेच मन जेव्हा स्वप्नवत जातं तेव्हा या स्वप्नांचा अंदाज घेणारं देखील एक मन सतत जागृत आपल्या अंतःकरणात असतं. तेच मन जेव्हा गाढ झोपेमध्ये जातं तेव्हा या सुषुप्तीमध्ये देखील आपलं मन कुठंतरी निवांत होत असतं, विश्राम पावत असतं. तीच परमार्थाच्या अधिकाराने प्राप्त होणारी चौथी तुर्या अवस्था. ही तुर्या म्हणजे सीमारेषेवरची अवस्था आहे, जिथं ती ब्रह्माला देखील साक्षीत्वाने बघते आणि या विश्वाला देखील साक्षीत्वाने बघते. अशा या तुर्या अवस्थेवरती जे मन विराजमान असतं समर्थ म्हणतात ते देखील या भगवंताचं स्वरूप जाणण्यासाठी लटकं पडतं. म्हणजे मनाचा हा जो तिसरा पाय आहे, जो साक्षी रूपाने दर्शन घेत असतो या विश्वाचं, तो देखील या मूळ स्वरूपापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि म्हणून शेवटी अगदी त्या भगवंताच्या निकट असलेले वेद उपनिषद जे श्रवण रूपाने आपल्या मनाला समजावून सांगत असतात, या मनाचा हा जो चौथा गुणधर्म आहे श्रवणाचा, त्या श्रवणाच्या गुणधर्माला हे वेद देखील प्रत्यक्ष त्या भगवंताचं रूप न जाणत असल्यामुळं या वेदांवर, या उपनिषदांवर आधारित असलेले सर्व अध्यात्म ग्रंथ देखील या मनाला एका टप्प्यापर्यंत खूणगाठ देऊ शकतात, पण या मनाला त्या भगवंताच्या मूळ स्वरूपापर्यंत नेण्यासाठी प्रत्यक्ष श्रुती प्रमाण देखील लटकं पडतं. तिथं मनाचा संदर्भ तो काय? समर्थ आपल्याला इथं या मनाचे चार दिशा वेगवेगळ्या अंगाने समजावून सांगतायत आणि म्हणतायत की हा चौरंगरूपी मन या भगवंताला कुठल्याही परिस्थितीमध्ये समजून घेऊ शकत नाही. श्रोते हो, ही नेमकी काय भानगड आहे? मग या मनाला जर या सर्व अवस्था समजून देण्यासाठी या मूळ पुरुषाला जर असमर्थ ठरत असतील तर इथं अनेक प्रश्न निर्माण होतात. इथे एक प्रकारचं मानसिक बंड अंतःकरणामध्ये निर्माण होतं. प्रश्न असा आहे की जर हे मन श्रुती पुराणांनी समजून घेत नाही, हे मन वेगवेगळ्या प्रकारच्या प्रवचनांमधून, सत्संगांमधून समजून घेऊ शकत नाही, हे मन त्याच्या स्मरण विस्मरणाने समजून घेऊ शकत नाही, हे मन दृश्य आणि अदृश्य या संकल्पनेतून समजून घेऊ शकत नाही, तर मग इथं सर्व प्रकारच्या या चाललेल्या पारमार्थिक साधना या व्यर्थ आहेत का? इथं साधनेचं खरंच महत्व काही राहतं का? जर या मनाच्या सर्व अवस्था या भगवंतापर्यंत जाऊ शकत नाहीत तर मग या साधनरूपी बंडाचं आपण एक प्रकारे थोतांड मांडलं आहे का? सद्गुरू आपल्याला जी साधनरूपी मार्ग सांगतात तो चुकीचा आहे का? अशा अनेक प्रकारच्या बंडांना या अशा श्लोकातून एखाद्या सामान्य मनुष्याच्या अंतःकरणामध्ये गोंधळात टाकण्यासारखी परिस्थिती निर्माण करणारा असा हा श्लोक आहे. श्रोते हो, समर्थांसारखा संत जेव्हा या गोष्टी अनुभूतीने जाणतो तेव्हा त्या सत्यच असतात. आपल्याला त्या गोष्टींची अजूनही अनुभूती आली नाही, त्यामुळे आपण गोंधळात पडतो खरं. या सर्व श्लोकांचा जर मतितार्थ आपण बघाल तर या चौरंगरूपी आसनावरती जो मी बसलेलो आहे त्या मीच्या गुणधर्मामुळं हे मन या सर्व गोष्टींना जाणण्यासाठी खरं असमर्थ ठरत असतं. आपल्या या चौरंगरूपी मी आसनावरती जो आपण जीवरूपी मी बसलेलो आहे तो हा मी या चारही पायांमधून या मनाच्या सापेक्ष स्थितीमध्ये म्हणजे रिलेटिव्ह टर्म्समध्ये, रिलेटिव्ह म्हणजे एक तर आहे किंवा नाही, या दोन्ही स्थितींमध्ये हा मीच या दोन्ही गोष्टींचं अवलोकन करत असतो की नाही. म्हणजे कसं की जाणता नेणता देव राणा, हा जर चौरंगाचा एक पाय घेतला तर त्यामध्ये मी हा जो भाग आहे तो मी स्मरण करतो भगवंताचं आणि त्याचप्रमाणे मला भगवंताचं विस्मरण आहे. या दोन्ही अवस्थांमध्ये या चौरंगावरती जो स्थानापन्न झालेला मी आहे त्या मीला या स्मरणाच्या आणि विस्मरणाच्या दोघांच्याही आधाराने भगवंत हा कळू शकत नाही. या मीचं विस्मरण होत नाही, या मीचं विसर्जन होत नाही तोपर्यंत स्मरण आणि विस्मरण या दोन्ही गोष्टी मनुष्याच्या जीवनामध्ये आहेत. आपण म्हणतो ना, आज सकाळपासून खूप वेळ झाला बाबा, आज जपाला बसलोच नाही. साधकावस्थेमध्ये हे अगदी खरंय की आपल्याला नाम घेतलं पाहिजे, आपण नाम करायला पाहिजे, यात काही शंकाच नाही. पण ज्या कबीराची अवस्था ज्या भगवंताच्या स्मरणाने या आत्मवस्तूपर्यंत पोहोचली त्याची काय स्थिती झालेली आहे नामस्मरणामध्ये. आमच्या गोंदवल्याला आम्ही अनुग्रह देताना एक पत्रक प्रत्येक साधकाला देत असतो, त्यामध्ये स्मरणाची स्थिती कबीर सांगताना म्हणतात की राम हमारा जप करे हम बैठे आराम, अशी त्या अंतःकरणाची स्थिती तिथं झालेली आहे. म्हणजे अंतःकरणात नाम जो घेतो आहे तो देखील राम झालेला आहे. अशी स्थिती जेव्हा होते तेव्हा मी नाम घेतो किंवा मी नाम घेत नाही, मी त्याचं स्मरण करतो किंवा मी त्याचं स्मरण करत नाही, ह्यामधला हा मी जो आहे तो या चौरंगामधून एका पायामधून तरी निदान जाऊ लागतो. तसंच दुसरी अवस्था जी आहे ती म्हणजे नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा. आपण अनेक नवविधा भक्तींमधले कीर्तन, श्रवण, पादसेवन भक्ती किंवा भगवंताचं जिथं कथानुसंधान चाललेलं असतं अशा अनेक प्रकारच्या भक्ती मार्गाचा जो आपल्या जीवनामध्ये साधक अवस्थेमध्ये आपण साधन मार्गावरून जाताना आनंद घेत असतो, या आनंदाला देखील आपल्या आनंद उपभोगणाऱ्या मी सकटच आपल्याला या आनंदामध्ये जावं लागतं. आपण एखाद्याचं प्रवचन झाल्यानंतर म्हणतो ना, अहो काय सुंदर प्रवचन केलं हो तुम्ही, आम्ही अगदी ऐकतच राहिलो. म्हणजे तो ऐकणारा मी देखील त्या प्रवचनामध्ये शिल्लक होताच. त्याचप्रमाणे एखाद्या कीर्तनामध्ये देखील हा आपला मी शिल्लक राहतोच. म्हणजे प्रत्येक आपल्या या अवस्थेमध्ये आपल्याला या चौरंगाच्या आसनावरती बसलेला जो मी आहे तो आपल्या खऱ्या या परमात्मा स्वरूपाचा मधला सगळ्यात मोठा अडथळा आहे. तीच अवस्था आपल्याला दृश्याच्या आधाराने देखील होते. आपण भगवंताचं सगुण रूप बघत असतो आणि भगवंत हा सगुण रूपाच्या पलीकडे आहे असं म्हणता क्षणी आपल्या समोर निर्गुण निराकार असं अदृश्य रूप येतं. पण त्या अदृश्य आणि दृश्य या दोघांनाही बघणारा मीच मध्ये शिल्लक आहे की नाही? म्हणजे या मीच्या आधाराने दृश्य आणि अदृश्य हे दोन्ही कळू शकत नाही. मग त्याला साक्षी म्हटलं की आपण कल्पनेच्या आधाराने तुर्यमध्ये जातो आणि त्या विश्वाकडं एखाद्या मोठ्या उत्तुंग उंचीवरून साक्षीत्वाने बघू लागतो. पण साक्षीत्वाने बघत असतानाही आपला मी तिथं शिल्लक राहिलाच. आणि शेवटची अवस्था, या सर्व श्रुती उपनिषदांचा अभ्यास करणारा देखील मी या सर्व अवस्थांमध्ये शिल्लक राहिल्यामुळं मनुष्याची फसगत या मनाच्या आधाराने होत राहते. त्यामुळे सर्व साधनं हा जोपर्यंत आपल्या अंतरंगातल्या मीच्या आधाराने चालू आहेत, अहंकाराच्या आधाराने चालू आहेत, तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये त्या मूळ पुरुषापर्यंत जाऊ देत नाहीत. मग या अहंकार रूपी गोष्टीचं विसर्जन करणं हे साधकाचं खरं साधन मार्गातलं ध्येय असलं पाहिजे. समर्थांनी मनाच्या श्लोकाबरोबर ज्या विविध ग्रंथांची रचना केली त्यामध्ये अत्यंत ताकदीचा, अत्यंत साधकाचा कस लावणारा असा एक ग्रंथ आहे. अत्यंत छोटा असा तो ग्रंथ. श्री महाराज त्याला समर्थांचं हृदय म्हणायचे. असा हा आत्माराम नावाचा ग्रंथ. या आत्माराम या ग्रंथामध्ये समर्थांना शिष्याने एक अतिशय अशा मूलभूत प्रश्नामध्ये गुंतवलेलं आहे की तिथं या अहंकार रूपी विसर्जनाचं जर एखाद्या साधकाने आपल्या जीवनातलं ध्येय साध्य केलं तर समर्थ तिथं त्याला एक मोठं चॅलेंज, एक मोठे रिवॉर्ड देऊ इच्छित आहेत. आजच्या काळामध्ये नसतं का की ह्याच्यावरती हे मोफत, आपण किती लोक अशा प्रकारच्या प्रतियोगितांमध्ये भाग घेत असतो. समर्थ देखील हे थोडेसे विनोदी अंगाने जाणारे संत होते. बऱ्याचदा ते परमार्थाची लायटर बाजू देखील अत्यंत मोठ्या खुबीने लोकांसमोर ठेवायचे, पण त्यामध्ये एक अत्यंत मोठं रहस्य देखील त्यावेळेला ते सांगायचे. इथं जो आपल्याला प्रश्न पडलाय की जर हे मन या सर्वार्थाने त्या परमात्मा स्वरूपाला ओळखण्यासाठी जर असमर्थ आहे तर साधनेची काय गरज आहे? हा जो आपल्या अंतरंगात पडलेला बंडरूपी प्रश्न आहे, ज्याचं उत्तर मी आता आपल्याला सांगितलं की या सर्व गोष्टींमध्ये असलेला आपला अहंकार, आपला मी, हाच सगळ्यात मोठा खरा अडथळा आहे.
समर्थांनी आत्मारामामध्ये या निरूपणाचं अनुमोदनच एक प्रकारे सांगताना म्हटलेलं आहे की अरे शिष्या चित्त द्यावे. ऐका बरं, अरे शिष्या चित्त द्यावे, नाशिवंत तुवा ओळखावे. तू जर या विश्वामधलं जे नाशिवंत आहे ते जर ओळखलंस तर काय होईल? साधन न लगे करावे प्रतिज्ञाच आहे. बघा किती परमार्थाला सोपं करून समर्थांनी इथं सांगितलंय की जर तू या विश्वामध्ये जे नाशिवंत आहे ते जर ओळखलंस तर मी तुला प्रतिज्ञा करून सांगतो की तुला साधना करावी लागणार नाही. फार मोठी आपल्यासाठी शॉर्टकट दिलेली आहे बघा समर्थांनी. आणि मग अशा वेळेला तो शिष्य सहजपणे म्हणतो की प्रतिज्ञा करावी प्रमाण, मी माझ्या स्वतःला विसरलोय समर्थ, माझ्यामध्ये आता कुठलाही अहंकार शिल्लक राहिला नाही, तेव्हा आता आपण आपली प्रतिज्ञा पूर्ण करावी, प्रतिज्ञा करावी प्रमाण. यावरती समर्थ लगेच म्हणतात, प्रतिज्ञा करावी प्रमाण असं म्हणतोयस? अरे ऐसे बोलतो तो कोण? नाशिवंत केले मदारपण, त्याही मध्ये तो आला. आणि मलाच तू म्हणतोयस ना की प्रतिज्ञा आता आपली पूर्ण करा, मी अहंकार विसरलोय. मग हा बोलणारा कोण आहे? तू म्हणसी जे दिदले तरी देयास कोण उरले, जे उरले ते जुरले मजकडे. अरे तो बोलणारा आहे तरी कोण? यातून श्रोते हो, जे आपण आपल्या सुबोधामध्ये म्हणतो की अहंकार शत्रू मोठा, सर्वांना जाचतो सुखाशेने, या आत्मस्वरूपामधला सगळ्यात मोठा अडथळा आपला हा मी रूपी अहंकार जो आहे तो अहंकार शरणागतीशिवाय जाऊ शकत नाही. म्हणून अनन्य भावाने सद्गुरूचे पाय धरावेत. जे ब्रह्मानंद महाराजांनी केलं ते करावं की महाराज आपल्याला जर काही द्यायचंच असेल तर माझं मागणं बंद करा आणि मी माझं हे डोकंच उचलत नाही जोपर्यंत आपण माझी विद्वत्ता, आपण माझी बुद्धिमत्ता काढून घेतली असं म्हणत नाही तोपर्यंत. श्रोतेहो, परमात्मा स्वरूपाला सगळ्यात मोठा अडथळा आपल्या बुद्धीचं चातुर्य आहे, या बुद्धीची चतुराई आहे. या बुद्धीच्या चतुराईने तो पटत नाही, या मनाच्या संवेदनारूपी जाणीवेने तो आपल्याला कधी साध्य होत नाही जोपर्यंत आपण सद्गुरूला अनन्य भावाने शरण जाऊन ना भूतकाळामध्ये आहोत ना भविष्य काळामध्ये आहोत, केवळ वर्तमानामध्ये आहे त्या स्थितीमध्ये राहूत, तेव्हा कदाचित त्या परमवस्तूचा आनंदोत्सव आपल्या अंतःकरणामध्ये चालू होईल. पण वर्तमानाचा आनंद उपभोगणं यामध्ये देखील भूतकाळच आला की नाही, कारण की ती गोष्ट घडणार आणि मग आपण आपल्या अंतःकरणात त्याचा आनंद घेणार, म्हणजे देखील या जाणीवेचंच हे कार्य आहे. इथं आनंद मी घेतो आहे हा देखील अहंकार आहे, तो केवळ आनंद रूप आहे, केवळ आनंद रूप.
आणि म्हणून शरणागती ही गोष्ट अत्यंत सखोल आहे, अत्यंत गुह्य आहे. याचं व्यक्त रूप म्हणजे आपल्या जीवनाच्या सर्व अवस्था महाराजांच्या इच्छेमध्ये आपण सामील करून देणं. आणि जसा एखादा ओंडका पाण्यावरती वाहत असतो, त्याला कुठली दिशा नसते, त्याला पाणी जिथं नेईल तसं तो वाहत असतो, तसं आपल्या जीवनामध्ये हा देह प्रारब्धावरती टाकणं, आपलं मन त्याच्या अनुसंधानामध्ये, त्याच्या नामामध्ये ठेवणं, त्या साधनेमध्ये पडून राहणं, त्याच्याकडे कुठल्याही गोष्टीची मागणी देखील न करणं, किंबहुना मोक्ष मिळावा ही आपल्या जीवनातली संवेदना देखील दूर करणं, ना भूतकाळ ना भविष्य, केवळ वर्तमान आणि तोही उपभोगणारा मी, याचं संपूर्ण विसर्जन म्हणजे शरणागती. असं हे अद्भुत शास्त्र मनुष्याला केवळ गुरुकृपेने प्राप्त होतं. याला कुठलीही इतर विद्या उपयोगाला येत नाही. म्हणून धरावे ते पाय आधी आधी, दुसरा याला कुठलाही मार्ग नाही. श्रोते हो, सद्गुरूचे पाय, सद्गुरूचे चरण अंतःकरणामध्ये घट्ट धरा आणि जीवनाचं सार्थक करून घ्या. हेच सांगणारा समर्थांचा हा मनोबोधाचा भावार्थ. जानकी जीवन स्मरण.